जातो काशीला. माता पितांची कावड खांद्या, कावड खांद्याला. श्रावण बाळा जातो काशीला, जातो काशीला. माता पितांची कावड खांद्या, कावड खांद्याला. नमस्कार मंडळी, मी आहे श्रावण. हे माझे आई बाबा. माझ्या आईबाबांची खूप इच्छा होती काशी यात्रेला जाण्याची, पण त्यांची इच्छा कधी पूर्ण झालीच नाही, कारण ते अंध आणि वृद्ध आहेत. मी त्यांना म्हणालो, मी तुम्हाला काशी यात्रेला घेऊन जाईन. ते ऐकून त्यांचे डोळे पाणवले. मी त्यांना काशी यात्रेला घेऊन निघालो. श्रावण बाळा जातो काशीला, जातो काशीला. माता पितांची कावड खांद्यावर, कावड खांद्याला. श्रावण बाळा जातो काशीला, जातो काशीला. माता पितांची कावड खांद्यावर.